pm kisnan yojna 10 कोटी शेतकऱ्यांच्या खात्यात. आनंदाची बातमी. 10 कोटी शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. आज खटाखट 2000 रुपये खात्यात जमा. बिबट्यासमोर डेअरिंग दाखवायला गेला, वाऱ्याच्या वेगाने आला आणि खांद्याचा लचका तोडला. मीन राशीत तयार होणार त्रिग्रही राजयोग. या तीन राशीच्या व्यक्तींना गडगंज श्रीमंती अनुभव होणार. महसूल अधिकाऱ्याचा प्रताप, चिमुकला चालवतोय गाडी, बाप करतोय रील. आईला गंभीर आजार, सलग पाच वेळा अपयश, सहाव्या प्रयत्नात UPSC crack. IAS Priyanka Goyal यांची प्रेरणादायी प्रवास. चक्रीवादळ वाऱ्यामुळे वातावरणात मोठा बदल. या राज्यात होणार मुसळधार पाऊस, हवामान खात्याने वर्तवला अंदाज. विषय हार्ड. तिकडे दुबईत भारताने पाकिस्तानला लोळवले, इकडे महाराष्ट्रात तुफान जल्लोष, video viral. Bye bye Pakistan. सलग दुसऱ्या पराभवानंतर नेटकऱ्यांनी पाकिस्तानची उडवली खिल्ली. मीम्स पाहून तुम्हीही पोट धरून हसाल. विराटचे विक्रमी शतक, गोलंदाजांचा भेदक मारा, भारताच्या विजयाचे पाच शिल्पकार. जगावर पुन्हा कोरोनासारखं संकट, चीनच्या व्हायरसमुळे जग चिंतेत. दुबईत विराट वादळ शतकासह भारताचा शानदार विजय, पाकिस्तानची चॅम्पियन्स ट्रॉफीतून एक्झिट. जिथे विषय गंभीर तिथे विराट खंबीर. पाकिस्तानविरोधात ठोकले विक्रमी शतक. आणि चॅम्पियन बनायचं पहिल्यांदाच यजमानपद मिळालं आणि दुसऱ्या सामन्यात बाहेर पडले. पाकिस्तानचे स्पर्धेतून एक्झिट. संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना पोलिसांनी पळवलं का? पोलिसांवरही मकोका लावा, धसाची मागणी.